जिल्हा परिषद शाळा झाडी येथील ग्रामीण भागात आपल्या शिक्षण सेवेने मुलांना ज्ञानदान करण्याचं काम करणारे श्री तुषार साहेबराव शेळके यांच्या कार्याचा आलेख खूप मोठा आहे. त्यांची पहिली नेमणूक दोन हजार दहामध्ये धनगरवाडी, छत्रपती संभाजीनगर येथे झाली. येथेच ऊसतोड कामगार, मेंढपाळ यांच्या मुलांना जमा करून त्यांना शिक्षणाच्या प्रवाहात आणलं. दोन हजार सतरा साली त्यांची बदली झाडी येथे झाली आणि त्यांनी शाळेचा कायापालट करून टाकला. मॉडेल स्कूल शाळा, सुंदर शाळा उपक्रम प्रथम, शालेय क्रीडा स्पर्धेत प्रथम, भौतिक सुविधायुक्त परिसर अशा एक ना अनेक उपक्रमांत शाळा अग्रगण्य राहिली आहे. मंत्री महोदयांच्या महत्त्वाकांक्षी जिल्हास्तरीय परेड संचलनासाठी सर्वात जास्त मुलं हे झाडी येथील शाळेतीलच होते. ई लर्निंग वर्ग, परसबाग, औषधी वनस्पती लागवड, स्वतंत्र गार्डन अशा अनेक सुविधा त्यांनी लोकवर्गणीतून निर्माण केल्या आहेत. देवळा येथील वाचनालयास त्यांचे विशेष योगदान आहे. आपल्या याच कार्यासाठी रोटरी क्लब ऑफ मालेगाव व्हिजन आपणास हा पुरस्कार सन्मानपूर्वक प्रदान करत आहोत.